इडा पिडा टळो, बळीचे राज्य येवो” — अकोलेत बळीराजा गौरवदिन मिरवणूक उत्साहात. इडा पिडा टळो, बळीचे राज्य येवो, सत्य की जय हो या जयघोषांनी अकोले शहर दुमदुमले. सालाबादाप्रमाणे यंदाही बळीराजा गौरवदिन मिरवणुकीचा जल्लोष अनुभवायला मिळालाय. अकोले शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला प्रतिकात्मक बळीराजाच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली आहे. आमचा मित्र वीरेंद्र मेढे यंदा प्रतिकात्मक बळीराजा बनला होता. मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी बळीराजाचे स्वागत करण्यात आले. चिमुकल्यांनी फटाक्यांची माळ लावून आनंद साजरा केला, तर महिलांनी ओवाळणी करून बळीराजाला सन्मान दिला. तरुणाने संविधानाने आम्हाला काय शिकवलं या विषयावर प्रभावी पथनाट्य सादर करत सामाजिक जागृतीचा संदेश दिलाय. विविध संतांनी बळीराजाबद्दल लिहिलेली वाक्य, सामाजिक संदेश असलेले फलक घेऊन आबालवृद्ध रस्त्यावर उतरले होते. मिरवणुकीच्या मार्गावर बळीराजाच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. समता, श्रमप्रतिष्ठा आणि सत्यप्रियतेचा संदेश देणारी ही मिरवणूक होती. मिरवणुकीचा समारोप जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात झाला. या ठिकाणी विविध नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करत बळीराजाच्या स्मृतींना अभिवादन केले. सिंधू संस्कृतीचा जनक, कृषी संस्कृतीचा प्रवर्तक, श्रमप्रतिष्ठेचा पुरस्कर्ता आणि समतेचा मार्गदर्शक तो महाबली बळी, ज्याला वामनाने कपटाने पाताळात गाडले. पण जनतेच्या अंतःकरणात त्याचे राज्य आजही जिवंत आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLI DUNIYADARI, Akole.